सुंदरबनच्या जंगलात एकदा नवीन डमरू हत्ती दादा आले. जंगल खूप छान होतं. सुंदर सुंदर फळांची, फुलांची झाडे, मऊ मऊ हिरवेगार गवत आणि छान असे सगळे प्राणी एकजुटीने मैत्रीने राहणारे. त्यामुळे डमरू हत्ती दादांना खूप आनंद झाला. त्यांनी काय ठरवलंय, आता ह्या जंगलात आपण कायम राहायचं. सगळं किती इथे छान आहे, आपल्याला आता हे जंगल सोडवत नाही, त्यामुळे इथंच कायम राहायचं असे म्हणून ते जंगलात राहिले. मग हळूहळू त्यांना जंगलातल्या सगळ्या प्राण्यांची ओळख झाली. ओळख झाल्यावर त्यांना काय वाटले, आपण आता सगळ्याशी मैत्री करावी. म्हणून ते मैत्री करायला निघाले, मित्र शोधाय निघाले. तर गुट्टू ससे भाऊ आपल्या दारात बसले होते. तेव्हा डमरू हत्ती दादा गेले आणि काय म्हणाले, अरे गुट्टू ससे भाऊ, माझ्याशी मैत्री कराल का? तेव्हा गुट्टू ससे भाऊ म्हणाले, नाही रे बाबा डमरू हत्ती दादा, तू बघ किती मोठा बलाढ्य आहेस, मी एवढा छोटासा, त्यामुळे तुझी आणि माझी मैत्री होणे शक्य नाही, मी नाही तुझ्याशी मैत्री करणार. मग डमरू हत्ती दादा नाराज झाले जरा, ठीक आहे म्हणले. पुढे गेले, त्यांना लखन माकड दादा दिसले. लखन माकड दादांना त्यांनी विचारले, लखन दादा माझ्याशी मैत्री करता का? लखन माकड दादा म्हणाले, नाही रे बाबा, तू किती मोठा, तुला काय माझ्यासारखं झाडावर चढता येत नाही, उड्या मारता येत नाही, नको रे तुझ्याशी मैत्री. मग डमरू हत्ती दादा परत निराश झाले. सरोवराच्या काठावर गेले, तिथं पाणी प्यायले. तेव्हा त्यांना जितू कासव दादा दिसले. जितू कास कासव दादांना विचारले, जितू दादा माझ्याशी मैत्री करता का? जितू कासव दादा म्हणाले, नाही डमरू हत्ती दादा, तू बघ किती बलाढ्य आहेस आणि तुला माझ्यासारखं पाण्यात पोहता येत नाही, त्यामुळे तुझ्याशी नको बाबा मैत्री. असं म्हटल्यावर डमरू हत्ती दादा परत निराश झाले, पण म्हणाले, ठीक आहे, आज ना उद्या कोणी ना कोणी माझ्याशी मैत्री करेल, पण आपण ह्या जंगलातून जायचं नाही, कारण हे जंगल खूप सुंदर आहे. म्हणून ते जंगलात ते राहिले. तर एकदा काय झालं, त्या जंगलात एक शिकारी आला आणि शिकार करण्यासाठी प्राण्यांना शोधू लागला. हे बघितल्यावर सगळे प्राणी घाबरले, सगळे ओरडले, अरे शिकारी आला, शिकारी आला, लपून बसा. मग सगळे प्राणी, पक्षी पक्षी झाडाच्या पानात लपले. नंतर प्राणी गुहेत, कोण झा दाट झाडीत लपले.
मग कोणी बाहेर दिसेना. मग तो शिकारी शोधू लागला, अरे प्राणी कुठे गेले, पक्षी कुठे गेले? तेवढ्यात डमरू हत्ती दादा दिसले. बलाढ्य मोठेच्या मोठे हत्ती बघितला शिकारी दादांनी आणि ते म्हणाले, आता आपण ह्याची शिकार करूया. तेवढ्यात डमरू हत्ती दादांनी बघितलं, हा शिकारी आला आहे, हा जंगलच्या सगळ्या प्राण्यांना मारणार. म्हणून ते वेगात धावत गेले आणि शिकाऱ्याला उचललं आणि सोंडेने लांब फेकून दिलं. शिकारी पडला लांब जाऊन आणि तिथनं उठून तो पाठीमागे न बघता सरळ पळत निघून गेला. हे सगळ्या प्राण्यांनी बघितलं. झाडीतनं सगळे प्राणी बाहेर आले आणि ते काय म्हणाले, डमरू हत्ती दादा आम्हाला माफ कर, आम्ही तुम्हाला मोठे मोठे म्हणून मैत्री नाकारली, पण आमची चूक झाली, आम्हाला माफ कर हत्ती दादा, आता तू आमच्या सगळ्याबरोबर मैत्री कर. कारण कसं आहे, आम्हाला फक्त तुझे शरीरच मोठे दिसत होते, पण आज कळलं तुझी ताकद किती मोठी आहे आणि तुझी हुशारी, त्यामुळे आम्हाला आता तू माफ कर. मग डमरू हत्ती दादा म्हणाले, ठीक आहे, तुम्ही आता कोणी घाबरू नका. मग गुट्टू ससेभाऊ म्हणाले, हत्ती दादा तुमच्यामुळं जंगलातलं संकट गे टळलं, आता आम्हाला तुम्ही कायम आमच्या जंगलात पाहिजे. मग डमरू हत्ती दादा म्हणाले, होय जंगलवासियानो, मी तुमच्या रक्षणासाठी कायम जंगलात राहणार. असे म्हटल्यावर सगळ्या प्राण्यांना पक्ष्यांना आनंद झाला आणि सगळे आनंदाने टाळ्या वाजवू लागले. त्यामुळे कोणाच्याही मोठ्या अवाढव्य शरीरापेक्षा त्याचं साहस बघावं.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.